नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी त्याचप्रमाणे गारपिटीसंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक सव्वीस जानेवारी रोजी एक मजबूत पश्चिमी विक्षोभ येणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस जानेवारी आणि अठ्ठावीस जानेवारी रोजीसुद्धा या मजबूत पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारत, त्याचप्रमाणे दक्षिण भारत आणि महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही भागामध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर हा वादळी पाऊस कोणत्या भागामध्ये असेल आणि उत्तर भारतात कोणकोणत्या भागामध्ये हा नुकसानकारक ठरणार आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे आणि कोणत्या भागामध्ये पाऊस नसणार आहे, या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सत्तावीस जानेवारी रोजी बंगालच्या समुद्रामध्ये एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्याची चक्रीवादळामध्ये रूपांतरसुद्धा होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि या कमी दाब क्षेत्रासोबतच एक पश्चिमी विक्षोभ सुद्धा, एक मजबूत पश्चिमी विक्षोभसुद्धा येत आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळेच आणि या कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील काही भागामध्ये दोन ते तीन विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे नक्कीच खरीपातील तूर पिकाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये हा पाऊस असणार आहे याची माहिती आता आपण पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, तासगाव, त्याचप्रमाणे मिरज, निपाणी या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच जत, सांगोले, मंगळवेढा, पंढरपूर, जामखंडी या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुणे, दौंड, बारामती, नाशिक, मालेगाव, जळगाव या ठिकाणसुद्धा हा हलक्या स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, राहुरी, गंगापूर, श्रीरामपूर, पैठण, फुलउमरी, पाचूर या ठिकाणसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील काही भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, जसे की चिखली, खामगाव, अकोला आणि अकोट या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वाशिम, धारणी, चिखलदरा आणि अचलपूर या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात मात्र वातावरण हे ढगाळे राहणार आहे, परंतु पावसाची कुठेही शक्यता आहे. मित्र मित्रांनो, सत्तावीस तारखेला येणाऱ्या प मजबूत पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस आणि काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. साधारणपणे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, साधारणपणे भोपाल, कोटा, आग्रा, झाशी, दिल्ली, जयपूर, लखनौ या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अलवार, तोंड, संभल, अलीगड आणि जयपूर या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे लखनौ, बरेली, जम्मू काश्मीर या ठिकाणसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस या पश्चिमी विक्षोभामुळे होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, कुरुक्षेत्र, लुधियाना आणि मंडी या ठिकाणसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकूणच या पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, पहाडी भागामध्ये बर्फबारी आणि काही मैदानी भागामध्ये गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. येथील शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे अठरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान एकवीस आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. अकोल्यातील न्यूनतम तापमान एकोणीस आणि अधिकतम तापमान हे बत्तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान सतरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमान एकोणीस आणि अधिकतम तापमान एकतीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकोणीस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारी रोजी सुद्धा या पश्चिमी विक्षोभाची तीव्रता ही कायम असणार आहे आणि त्यामुळेच जवळपास उत्तर भारत आणि महाराष्ट्रातील काही भागमध्ये पुन्हा हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी गारपीट आणि वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील काही भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस हा अठ्ठावीस जानेवारी रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या पश्चिमी विक्षोभामुळे उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, त्याचप्रमाणे उत्तराखंड, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मंडी, शिमला, कुरुक्षेत्र, सहारनपूर, डेहराडून, आग्रा, झाशी, बरेली, लखनौ या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. अकबरपूर, कानपूर, घाटमपूर आणि कालपी या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. तेथील शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, या पश्चिमी विक्षोभामुळे आणि त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील काही भागामध्ये अठ्ठावीस जानेवारीसुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हे ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारी रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, काटोल, त्याचप्रमाणे नरखेड, कोंढाळी आणि रामटेक या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील बीड आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील अकोट आणि अच अचलपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस अठ्ठावीस जानेवारी रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, उर्वरित भागामध्ये, महाराष्ट्रातील उर्वरित उर्वरित विभागामध्ये मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही. वातावरण मात्र ढगाळी असणार आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि अधिकतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान एकवीस आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान एकवीस आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअसच्या जवळपास राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान हे एकोणीस आणि अधिकतम तापमान हे तीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान हे एकतीस अंश डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारत चला आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture and Hawaman या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.